नेपाळच्या इतिहासाचा उल्लेख महाभारत व पुराणांमध्ये देखील सापडतो. लिच्छवी वंश, इसवी सन चौथावं शतक आणि नववं शतक हे नेपाळमधील पहिले संघटित राजघराणे मानले जाते. मल्लवंश, 12वे शतक आणि 18वे शतक या काळात नेपाळ अनेक लहान लहान राज्यांमध्ये विभागला गेला. 1743 मध्ये गोरखा राज्याचा राजा पृथ्वीनारायण शहा सत्तेवर आला. त्याने विविध लहान राज्य जिंकून एकत्र आणली. 1768 मध्ये काठमांडू जिंकल्यानंतर आधुनिक एकसंघ नेपाळ राज्याची स्थापना झाली. त्यामुळे आज ज्या स्वरूपात नेपाळ देश अस्तित्वात आहे, त्याची अधिकृत स्थापना इसवी सन 1768 मध्ये झाली असे मानले जाते. प्राचीन व मध्ययुगीन काळात लिच्छवी, मल्ल, गोरखा अशा राजघराण्यांनीच राज्य केले, म्हणजे पूर्णपणे राजेशाही. 1768 नंतर पृथ्वीनारायण शाह यांनी आधुनिक एकसंघ नेपाळ राज्य स्थापना केली. त्यानंतर शतकानुशतके शहा घराण्याची राजेशाही सुरू राहिली. 1751 लोकशाहीची सुरुवात झाली. राणा घराण्याचा सत्ताकाळ 1846 ते 1951 संपवून नेपाळमध्ये संसदीय लोकशाहीची घोषणा झाली, पण राजा तितकाच प्रभावशाली राहिला. 1960 ते 1990 पंचायत व्यवस्था. राजा महेंद्राने लोकशाही संपवून पंचायत नावाची व्यवस्था सुरू केली. ही पण राजेशाही केंद्रित होती. जन आंदोलनानंतर पुन्हा बहुदलीय लोकशाही आली. बंडानंतर 2008 मध्ये शहा घराण्याची राजेशाही पूर्णपणे रद्द झाली आणि नेपाळ अधिकृतपणे Federal Democratic Republic of Nepal बनले. नेपाळच्या दीर्घ राजेशाही इतिहासात बरेच राजे आले, पण सर्वात क्रूर म्हणून प्रामुख्याने दोन नावे चर्चेत होते. पहिलं म्हणजे राणा घराण्याचे महाराज जंग बहादूर राणा, 1846 ते 1877. 1846 मध्ये कोत हत्याकांड घडवून सत्तेवर आले. हजारो सरदार, सैनिक आणि राजकीय प्रतिस्पर्धींना ठार केले. नंतर जवळपास 100 वर्ष, 1846 ते 1951, संपूर्ण राणा राजवट सुरू. या काळात जनतेला कोणताही हक्क नव्हता. पूर्ण हुकुमशाही आणि दहशत होती. आणि दुसरा म्हणजे राजा महेंद्र, 1955 ते 1972. सुरुवातीला लोकशाही आली होती 1951ला, पण 1660 मध्ये राजाने लोकशाही संपवली. पंचायती व्यवस्था आणली, ज्यात विरोधकांना तुरुंगात टाकले जात असे. लोकशाही समर्थक नेत्यांना देशाबाहेर पाठवले जात असे. त्यामुळे जनतेला क्रूर आणि हुकुमशाह म्हणून तो आठवला जातो. जरा आपण आता भौगोलिक बदल बघू. नेपाळ हा हिमालयाच्या कुशीतला देश असल्यामुळे भौगोलिक रचनेत आणि सीमारेषांमध्ये दोन्ही पातळ्यांवर बदल होत गेले आहेत. प्राचीन व मध्ययुगीन काळात नेपाळ म्हणजे फक्त काठमांडू खोरे इतपत ओळखले जात असे. आजूबाजूला अनेक लहान लहान राज्य होती, लिच्छवी, मल्ल, किरात इत्यादी. भौगोलिक विस्तार खूप मर्यादित होता. राजा पृथ्वीनारायण शहा यांनी विविध राज्ये जिंकून एकसंघ नेपाळ निर्माण केले. त्यावेळी नेपाळचा विस्तार आजच्या सिक्कीम, कुमाऊ, गढवाल, कांगडा, हिमाचल प्रदेश इथपर्यंत होता. नंतर आंग्ल नेपाळ युद्ध 1814 ते 1816 ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीशी युद्ध झाले. सुंगोली तहा अंतर्गत 1816 मध्ये सुंगोली तह झाला. त्यानुसार नेपाळला मोठा भूभाग गमवावा लागला. सिक्कीम, दार्जिलिंग, कुमाऊ, गढवाल, तराईचा काही भाग. युद्धांमुळे नेपाळ फार मोठे नुकसान झाले. युद्धापूर्वीचे नेपाळ फार मोठे होते, पण तहामुळे नेपाळचे क्षेत्रफळ जवळपास एक तृतीयांशने कमी झाले. 19 व 20व्या शतकात ब्रिटिशांनी थोडा तराईचा प्रदेश परत दिला 1860 मध्ये. त्यामुळे नेपाळचा भूभाग आजच्या स्वरूपात स्थिर झाला. पर्वतीय, मध्यवर्गीय आणि दक्षिणेकडील असे तीन मुख्य भूभाग निश्चित झाले. ब्रिटिश सत्तेचा पराभव झाल्यानंतर नेपाळने स्वतःच्या सीमा ठाम केल्या. भारत व चीन यांच्यासोबत सीमा निश्चित झाली. आज नेपाळचे क्षेत्रफळ 1,47,516 चौरस किलोमीटर आहे. भौगोलिकदृष्ट्या तीन पट्टे कायम राहिले. पहिलं हिमालय क्षेत्र, जगातील सर्वात उंच शिखर एव्हरेस्ट 8846 मीटर हे नेपाळमध्येच आहे. पहाडी क्षेत्र, दऱ्या, टेकड्या, सुपीक जमिनी. आणि तिसरं म्हणजे तराई क्षेत्र, गंगा नदी खोऱ्याचा सुपीक भाग. नेपाळच्या संविधान सभेने राजेशाही संपवून देशाला प्रजासत्ताक घोषित केले. राजा ज्ञानेंद्र शहा यांना नारायण हिट पॅलेस सोडून सामान्य नागरिकांसारखे राहावे. राजेशाही विरोधात जरी निर्णय झाला तरी ग्रामीण भागात अजूनही अनेक लोक राजा हवा असा नारा देत होते. 2025च्या संविधान सभेत अनेक ठिकाणी हिंदू राष्ट्र प्लस राजेशाही परत आणा असा मागण्या जोरात झाल्या. सतत सरकारे पडणे, पंतप्रधान बदलणे, पक्षांमध्ये फूट पडणे, भ्रष्टाचाराचे आरोप अशा परिस्थितीमुळे सामान्य जनतेमध्ये लोकशाहीबद्दल नाराजगी होऊ लागली.